खरं तर आज शिवराज्याभिषेक आहे. संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड येथे राज्याभिषेक दिनाला तीनशे पन्नास वर्षे. यंदा दरवर्षीप्रमाणे आज सहा जून शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. हा ऐतिहासिक दिवसाचा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून शिवप्रेमी महाराजांना वंदन करण्यासाठी आले आहेत. किल्ले रायगडावर राज्याभिषेक सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत आजच्या दिवसाला मुख्य कार्यक्रम पार पडणार आहे. या दिवस या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडणार आहे. ढोल ताशाच्या गजरात मानवंदना दिली जाणार आहे. तसेच अनेक शाहीर कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले आहे. गडावर विशेष सांस्कृतिक कार्यक्रम, ढाल तलवार यांच्यासारख्या मैदानी खेळांची प्रात्यक्षिके आणि भोजन व्यवस्था असून या भव्य दिव्य सोहळ्याचे थेट प्रक्षेपण विविध वाहिन्यांवर करण्यात येत आहे. एकूणच रायगड किल्ल्यावर वातावरण अगदी शिवमय झाले आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक या दिनी आपण सर्वांनी महाराजांचे विचार स्मरणात आणि स्मरणात आणि आचरणात आणून त्यांना मानवंदना देऊया. रायगड किल्ल्यावर पाच लाखांहून अधिक शिवभक्त हजेरी लावणार आहेत. या भव्य सोहळ्यासाठी अखिल भारतीय शिवराज्याभिषेक सोहळा समितीकडे तयारी करण्याचे काम सोपवण्यात आले आहे. एकंदरीत एकोणचाळीस समित्या सोहळ्याच्या तयारीसाठी गडावर दाखल झाल्या आहेत. प्रत्येक समितीकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सोपवण्यात आल्या आहेत. या सोहळ्यासाठी अनेक दिवसांपासून तयारी चालू होती. या सोहळ्यासाठी एकशे पन्नास पोलीस अधिकारी आणि सोळाशे कर्मचारी, चार वाहतूक पोलीस अधिकारी आणि एकशे एकोणसाठ कर्मचारी, रायगड पोलीस दंगल नियंत्रण पथक, स्थानिक बचाव पथक आणि स्वयंसेवक सेवेला हजर राहणार आहेत. इत्यादी व्यवस्था या ठिकाणी शिवराज्याभिषेक दिनी रायगड किल्ल्यावर होताना आपल्याला बघायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक हा पडला होता. या शिवराज्याभिषेक दिनाला तीनशे पन्नास वर्ष हे पूर्ण होताना आपल्याला दिसत आहे.